नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दावा बा। म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज दरुच, कांद्याचे बाजार बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वेळ या आपल्या आजच्या फिडियाकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे संगमनेर आवक आहे सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे अकरा कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पंचावन्न पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर अवक आहे चार हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड अवक आहे चार चारशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट अवका काही दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे सहाशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे सहा तारा अवका आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पन्नास पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे अठरा हजार एक क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे पन्नास कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे नऊशे पुढील बाजार समिती आहे सांगली फळ भाजीपाला अवकाय तीन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे पुणे व काय दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत अवकाय तेराशे पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एक्कावन्न कमीत कमी दर आहे आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे एवला अवक आहे चार हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे बावीस कमीत कमी दर आहे एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे सहाशे पुढील बाजार समिती आहे नाशिक अवक आहे एक हजार चारशे तेवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे एकावन्न कमीत कमी दर आहे दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजचा दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा Done